हो गया? हो अ, लाडक्या बहिणीमध्ये आणखी नऊ लाख लाभार्थी महिलांची नावं कमी करण्यात येणार आहे. हळूहळू निकषाच्या आधारावर ही संख्या कमी होताना.
गरज सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवत आहे. मुळात आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या खात्यामध्ये पाच पाच महिन्याचे ॲडव्हान्स टाकणारे सरकारला आता यांची नीती का भ्रष्ट झाली? आणि तुमच्याकडे बजेट नव्हता, तरतूद नव्हती, पैसे नव्हते, तर मग तुम्ही त्यांना ॲडव्हान्समध्ये मतं विकत घेण्यासाठी हे पैसे टाकले का? हा खरा प्रश्न येतो. त्या भाबळ्या आणि बिचाऱ्या आमच्या बहिणींना फसवण्याचं पाप, महापाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून पूर्वी पाच लाख नावं वगळली गेली, आता नऊ लाख नावं वगळली जाणार. हळूहळू हे पंचवीस टक्क्यापर्यंत नावं आणतील. त्यामध्ये संजय गांधी निराधारच्या महिलांना जर हजार रुपये मिळत असतील तर त्यांना ते पाचशेच देणार. म्हणजे दीड हजाराचा टप्पा, दीड हजाराचे काही कमिटमेंट आहे एकूण. तर हे केंद्र सरकारकडून मिळणारा हा निधी आहे. संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ योजनेचे पैसे असतील, हा निधी तरी त्यामध्ये त्यांनी ह्या सुद्धा गरीब बिचाऱ्या निराधार महिलांना सुद्धा सोडायचं नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजेच या नतभ्रष्ट सरकारकडून आता बहिणींनी बदला घेण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही यांनी तुमची फसवणूक केली, तुम्ही यांना आता बदला घेऊन यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच आव्हान करण्यापाशी आता आमच्या पुढे आहे.
तो महायुती सरकारचं पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. या नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री.
मला हेच कळत नाही, म्हणजे सरकार नावाची सरकार अस्तित्वात आहे का? केवळ मला देवेंद्रजी काम करताना दिसत आहे, बाकीचे सर्व मंत्रिमंडळ निस्तेज झाल्यासारखं वाटतं. एकाही मंत्र्याच्या चेहऱ्यावर तेज दिसत नाहीत आणि मंत्री झाल्याचा आनंदही दिसत नाही. त्या पलीकडे जाऊन इतकं प्रचंड भांडणं कशासाठी? आता पालकमंत्री पदावरून भांडणं होत असतील तर खाते कमजोर दिले तर जिल्ह्याच्या जाऊन जिल्ह्याची लूट कशी करता येईल यासाठी हे भांडणं आहे. जिल्हा लुटायसाठी ही चाललेली चढाओढ आहे, ही चाललेली स्पर्धा आहे. यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. हे सरकारच मुळात महाराष्ट्राला लुटून खाण्यासाठी अस्तित्वात आलं आहे. हाच संदेश यांच्या आत्ताच्या सगळ्या एकूण भांडणावरून मला दिसतोय.
हो, राष्ट्रवादीचे मंत्री दत्ता भरणे यांच्या खात्याकडून एका शाळेला अल्पसंख्याकाचा दर्जा दिला होता, मात्र मुख्यमंत्र्यांनी तो काढून घेतला. यवतमाळमध्ये दहाव्या होता हा सगळा प्रकार.
आता एकीकडे अजित पवार आम्ही धर्मनिरपेक्ष म्हणतात. आता धर्मनिरपेक्षाचा अर्थ अजित पवारांना कळला आहे, कारण इतके वर्ष ते काँग्रेस बरोबर आघाडीत होते. आणि दुसरीकडे ते जातीयवादी आणि धर्मांध पक्षाबरोबर युती करून सत्तेत बसले आहेत.
बेबी, जापान चले?
जापानीज वाइब तो यहाँ भी है ना, जब भी मन होगा यहाँ जाएंगे ना।
ब्रो, बस इतनी आसानी से अपने ड्रीम वेकेशन के सपने को स्किप कर दिया। सपनों को स्किप नहीं, सिप करो।
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है। योजना से जुड़े सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें।
आज।
ती म्हणणार नाही. स्थिती काय होईल हे येणारा काळ सांगेल. परंतु मुळात ज्या एजेंड्यावर भाजपा काम करते त्यामध्ये अल्पसंख्याक वगैरे त्यांचा काही संबंध नाही, कारण हिंदूंच्या मतावर प्रभाव टाकण्यासाठी असे हे तकलादू निर्णय हे घेत असतात.
हो, आज महायुतीच्या नेत्यांची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे, अमित शहांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे.
और अंजनी
राज्यात सध्या कुरकुर चालू आहे, त्याच्यावर या बैठकीत चर्चा होणार.
आता वाद वाढल्यानंतर शेवट दिल्लीमध्ये अमित शहाच उरतात, पण आम्ही ऐकलंय की अमित शहाजींनी सुद्धा शिंदेना जे काही कमिटमेंट केली ते शिंदेच्याच तोंडून बाहेर पडतंय, तर त्यावर काय तोडगा करणार त्या बैठकीत याच्याकडे आमचं लक्ष राहील.
आज
जालन्यातील एका प्रकल्पावरून परत एकदा सेना भाजपामध्ये कुरघोडीचं राजकारण दिसतंय. दोनशे कोटीचा जालना येथील एक प्रकल्प आहे, त्याच्यावरून निघालाय आणि याची तक्रार जी केली होती उबाठाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी केली होती. त्याबाबत पत्र लिहिलं होतं आणि अहवाल सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले.
कुरघोडी प्रत्येक गोष्टीमध्ये होते. मुख्यमंत्र्यांनी स्वच्छतेचा नारा दिल्याची माहिती आहे, तर आता कुठून स्वच्छता करतात यावर आता लक्ष ठेवावं लागेल. स्वच्छता करतात की स्वच्छ करतात की साफ करतात, अर्थ वेगवेगळे होतात. मला वाटतं की त्याची सुरुवात कदाचित शिंदेपासून झाली असावी स्वच्छतेची आणि सफाईची. त्यामुळे आपण या प्रत्येक गोष्टीवर त्यांचं मतभेद असल्याचं दिसून येते. मतभेद नाही तर प्रत्येक गोष्टीवर एकमेकावर कुरघोडी सुद्धा एक करतायत आणि हा सगळा प्रकार अत्यंत किळसवाणा राज्यामध्ये आम्हाला वाटतो.
हो, अंजली दमानिया यांनी आज परत धनंजय धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले की मंत्रिमंडळाची परवानगी न घेता आणि पत्रावर तारीख नसताना दोनशे कोटीच्या एका कामाला परवानगी देण्यात आली.
या याला
त्या धनंजय मुंडे
अंजली दमानिया पुरावे असल्याशिवाय बोलत नाही असा आमचा समज आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी आणि मुंडेवर कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.
बीएमसीने घरोघरी जाऊन घनकचरा आणि संकलन झोपडपट्ट्यांसाठी एक हे काढलं होतं वर्षाकाठी चौदाशे कोटीची निविदा होत्या, त्या रद्द झालेल्या आहेत.
भाऊ भाऊ नेते नेते
ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी या निविदा काढल्या होत्या, ज्या आता रद्द करण्यात आल्या.
मला वाटतं आत्ताही डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे. म्हणजे आता ह्यावर जर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी निविदा काढल्या, आज ते उपमुख्यमंत्री आहेत, आता ह्याचा अर्थ असा आहे की तुझं माझं जमेना, पण काही काळ असं मागावं लागेल की तुझ्या विना करमेना, अशी अवस्था दोघांची आता मला दिसते आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांनी राणेंनी असं म्हटलं आहे की हिंदू हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे आणि हिंदूकडे कोणी जर वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचा बंदोबस्त केला.
नेते नेते नेते
असं हे त्याला मला वाटतं योगी व्हायचं आहे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रातला योगी होण्यासाठी ज्या गोष्टी घडतच नाही त्या गोष्टीवर तो बोलत असतो. त्यामुळे नितेश राणेंच्या अशा वक्तव्याला फार काही महत्त्व देण्याची गरज वाटत नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये असेल लॉरेन्स बिश्नोई यांचे काही बॅनर.
आता कायदा सुव्यवस्थेचाच विषय येतो. विष्णू राणेंचे येतील, दाऊद इब्राहिमचे लावले जातील. महाराष्ट्रामध्ये काही कमी गुंड पोसले जात आहेत? सत्ताधाऱ्यांच्या मर्जीनं खूप गुंड माजलेले आहेत, म्हणून कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. खुलेआम आमदार गोळीबार करतो आणि आमदारावरही गोळीबार होतो. अनेक राजकीय नेत्यांचे खून झालेत. यावरून हा विषय किती गंभीर आहे, पण सरकारला याचं गांभीर्य कळत नाही, हे दुर्दैव आहे.
हो, शिंदे गटाने ऑपरेशन टायगरची जिम्मेदारी बारा मंत्र्यांवर दिली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचं मुखिया राहणार.
अशा यात्रेला तीन प्रकारचे लोक जातात. एक हौसे, दुसरे नवशे आणि तिसरे गवसे असं आम्ही म्हणतो. हौस म्हणजे हौस मिटवायला, नवशे म्हणजे नवस फेडायला आणि गवसे म्हणजे पाकिटमार. ह्यातला हा कोण प्रकार आहे जे सत्तेच्या दिशेनं चालले आहे ते मला वाटतं ते हौस हौसवाले नाही आहे, ते नवस फेडणारही नाही आहेत, तर ते पाकिटमार गवस काही गवसतं का म्हणून ते यात्रेत सामील होणारे आहेत असं म्हणायला हरकत नाही.
मध्यंतरी हो.
वरून तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांवर कुठे वाद पाहायला मिळतो?
आम्ही एवढंच म्हणतो की भांडा चौकीभर, एवढंच आता आम्हाला ते दिसत आहे. पण मला वाटतं की याच्या मागे कदाचित हे डुप्लिकेट भांडण तर नाही, मूलभूत प्रश्नापासून महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी, डायव्हर्ट करण्यासाठी, कारण जे कमिटमेंट या सरकारने संयुक्त सहीने केले होतं, तीन लाख रुपयाचं कर्जमाफ, एकवीसशे रुपये बहिणींना, वाटेल ते काय दुनियाभरच्या काही योजना आणल्या, त्या योजना हे सरकार राबवू शकत नाही, इम्प्लिमेंट करू शकत नाही. म्हणून हे कृत्रिम भांडण आहे का की नैसर्गिक भांडण आहे, याचा विचार आम्हाला पुढे करावा लागेल.
हो, काल मुख्यमंत्र्यांनी आग्र्यामध्ये जिथे शिवाजी महाराज कैद होते.